ही गोष्ट राजस्थानमधील एका गावातील आहे. त्या भागात लग्नाच्या वेळेस भात की रस्म ही पद्धत प्रचलित आहे. म्हणजे मामा त्याच्या भाच्याला किंवा भाचीला लग्नाच्या वेळेस अनेक भेटवस्तू देतो. तसंच बहिणीला दागिने, कपडे आणि तिच्या सासरच्या मंडळींनासुद्धा संपूर्ण पोशाख आणि भे इतर भेटवस्तू दिल्या जातात. तर ही गोष्ट आहे एका लग्नाची. सुरेशराव त्यांच्या पत्नीला म्हणाले, आपल्या मुलाचं लग्न होणार आहे. घरात आनंदाचे वातावरण आहे. मग तू अशी नाराज का आहेस? त्यावर संगीताताई अगदी उदास मनाने म्हणाल्या, तुम्हाला तर माहीत आहे की माझा भाऊ गरीब आहे. मजुरीचं काम करून तो त्याच्या कुटुंबाचं पोट भरतो. त्यावर सुरेशराव म्हणाले, मग काय झालं? मेहुण्याची मुलंही आता मोठी होत आहेत. जेव्हा मुलं कमवायला लागतील तेव्हा त्यांचे सुद्धा दिवस बदलतील. तेव्हा संगीताताई खुशी बदलत म्हणाल्या, तुम्हाला यातलं काही कळणार नाही. सुरेशराव गेल्या अठ्ठावीस वर्षापासून तुझ्यासोबत संसार करत आहे. मग आताही मी तुला ओळखू शकत नाही का? संगीताताई म्हणाल्या, या गोष्टी एक स्त्रीच समजू शकते. अगं पण आनंदाचं वातावरण आहे. मुलाच्या लग्नाला फक्त दहा दिवस राहिले आहेत. तू उगाचच नको त्या गोष्टी करून माझं डोकं फिरवू नकोस. जी गोष्ट आहे ती स्पष्टपणे बोल. जेव्हा संगीताताई म्हणाल्या, माझ्या दोन्ही जावयांची भावंडं श्रीमंत आहेत. मोठ्या सपनाताईचा मुलाचं म्हणजेच विनयचे जेव्हा लग्न होतं तेव्हा त्यांच्या भावाने त्यांना माहेरची भेटवस्तू म्हणून एकावन्न हजार रुपये रोख रक्कम दिली होती. तसंच त्यांनी मोठ्या दादांना सोन्याची अंगठी आणि सपनाताईंना चेनसुद्धा दिली होती. छोट्या जावेच्या मुलाचं जेव्हा लग्न होतं तेव्हा त्यांच्या भावाने त्यांना एक लाख रुपये रोख रक्कम आणि तसेच काही दागिने दिले होते. त्यावर सुरेशराव म्हणाले, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर संगीताताई उदास होऊन म्हणाल्या, माझा भाऊ तर अकरा हजार रुपयेसुद्धा देऊ शकणार नाही. दागिने तर सोडूनच द्या. त्यावर सुरेशराव म्हणाले, अगं संगीता, जगात प्रत्येक गोष्टीची बरोबरी केली जात नाही. तुला माहीत आहे ना मी की हुंड्यामध्ये माझ्या सुनेकडून एक चमचासुद्धा घेणार नाही. आपल्या सुनेला फक्त नारळ घेऊन लग्न करून आणणार आहे. मग तू तुझ्या भावाकडून का अपेक्षा ठेवतेस? देवाच्या कृपेने आपल्याकडे सर्व काही आहे. ज्या प्रकारे आपण हुंड्याची प्रथा बंद करत आहोत तशाच प्रकारे भावाकडून घेतलेले जाणारे पैसे आणि दागिन्यांची प्रथासुद्धा आपण त्याग करू. त्यावर संगीताताई म्हणाल्या, अहो खरं तर ही फार जुनी पद्धत आहे. हा एक बहिणीचा स्वभाव आहे. जेव्हा बहिणीच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होतं तेव्हा भाऊ बहिणीची ओटी भरतो आणि तसंच तिच्या कुंड कुटुंबातील सर्व लोकांना जेवण, संपूर्ण पोशाख, दागिने आणि तसंच अनेक भेटवस्तूसुद्धा देतो. आणि ही पद्धत पार पाडताना सर्व शेजारी पाजारी आणि नातेवाईकांचा तिच्या माहेराच्या लोकांवर बरोबर लक्ष असतं.
त्यावरूनच ती स्त्री अगदी मान वर करून चालते आणि त्यावरूनच माहेरची किंमत सर्वांसमोर वाढवते. त्यावर सुरेशराव म्हणाले, मी या गोष्टीला मानत नाही. माझ्या मते ही प्रथासुद्धा जणू एका हुंड्यासारखीच आहे. खरं तर ही प्रथा म्हणजे माहेरच्या लोकांवर अनावश्यक पद्धतीने त्यांच्यावर लादलेलं जणू ओझं आहे. त्यावर संगीताताई म्हणाल्या, तुम्हाला या सर्व गोष्टी समजणार नाही. तुम्ही एक पुरुष आहात. मला या गोष्टींची भीती वाटते की माझा भाऊ अगदी साध्या पद्धतीने माझी ओटी भरेल. तेव्हा आपल्या कुटुंबातील आणि शेजारपाजारी लोक माझ्यावर हसतील आणि अशा गोष्टी करतील की मी एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे. माझा भाऊ खूप गरीब आहे. असं म्हणत त्यांच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. यावर सुरेशराव काहीच बोलले नाही. पण ते विचार करत होते की ही कशी बाई आहे, सुनेकडून एकही रुपया न घेण्यासाठी लगेचच तयार झाली, पण स्वतःची ओटी भरून घेताना तिला तिच्या भावाकडून बऱ्याच गोष्टींची अपेक्षा आहे. संपूर्ण लोकांसमोर हिला स्वतःच्या भावाचं नाव वर करायचं आहे. जेव्हा लग्नाला सात दिवस राहिली होती तेव्हा संगीताताई सुरेशरावांसोबत या कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी माहेरी भावाजवळ गेली. ती भावाला आमंत्रण देताना देवाजवळ हीच प्रार्थना करत होती की देवा, सर्वांसमोर माझी आणि माझ्या भावाची लाज राख. पण त्यांना मनातल्या मनात वाटत होतं की सर्व काही होणं अशक्य आहे, कारण कलियुगात चमत्कार होत नाहीत. ती तिच्या भावाला आमंत्रण देऊन घरी येताना सुद्धा ती उदासच होती. शेवटी तो दिवस उजाडला. तिथे संगीताताई त्यांच्या भावाची आतुरतेने वाट पाहू लागल्या. पण मनातल्या मनात भावाचा आणि स्वतःचा सर्वांसमोर अपमान होईल या गोष्टींची त्यांना भीती वाटत होती. भाऊ दारावर येताच संगीताताई त्यांच्या छोट्या जावेला म्हणाल्या, ताई लवकर करा, माझा भाऊ दारावर आला आहे, त्याला ओवाळून आत घ्या ला आत घ्यावं लागेल. तेव्हा त्यांची जाऊ तोंड वाकडं करत म्हणाली, तुझा भाऊ तर भिकारी आहे, कुबेर नाही. थोडा वेळ वाट पाहिली तर काही बिघडणार नाही. छोट्या जावेचं असं म्हणणं ऐकून मोठी जाऊसुद्धा हसू लागली. जावेच्या असं म्हणण्यावर संगीताताईंची हिंमत पूर्णपणे ढासळून गेली. त्या अगदी नाराज होऊन मुख्य प्रवेशद्वारी पोहोचल्या. भावाला टिळा लावून त्याला ओवाळून त्यांनी त्या भावाचं स्वागत केलं. त्यानंतर चहा पाणी करून संगीताताईंची ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला. सर्व नातेवाईक आणि शेजारच्या बायका सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होत्या. ओटी भरताना त्यांची साडी पाहून सर्व बायका कुजबुजू लागल्या की साडी तर खूपच महाग दिसत आहे. तसंच सुरेशरावांसाठी तसंच घेतलेले कपडेसुद्धा अगदी महाग दिसत होते. त्यांच्या भावासोबत आलेले इतर लोकसुद्धा संगीताताईंना अनेक भेटवस्तू देऊ लागले.
तसंच त्यांच्या भावाने आणलेले दागिने पाहून त्यांच्या दोन्ही जावा आणि बाई बाकीच्या इतर सर्व स्त्रिया आश्चर्यचकित झाल्या. कारण दागिन्यांमध्ये त्यांच्या भावाने सुरेशरावांसाठी अंगठी, चैन आणि तसंच बहिणीसाठी एक सोन्याचा हारसुद्धा आणला होता. हे सर्व पाहून त्यांच्या दोन्ही जावा संगीताताईवर जळू लागल्या आणि नाक वर करून म्हणाल्या, कदाचित हे सर्व दागिने खोटे असतील. तितक्यातच आलेल्या पुरुषांपैकी एक पुरुष उभं राहून सर्व पाहुण्यांमध्ये म्हणाला की, आम्ही संगीताताईला दोन लाख एकावन्न हजार रुपये रोख रक्कम रोख रक्कम आणली आहे. हे ऐकून तर संगीताताईंच्या दोन्ही जावांची तोंड बंद झाली. संगीताताई मात्र आनंदाने वेडे झाल्या आणि त्यांना कळतच नव्हतं की हे सर्व काय होत आहे, हे सर्व कसं झालं. त्यांना जणू असं वाटत होतं की त्यांच्या भावाला जणू कुबेरचा खजाना हाती लागला आहे, ज्यामुळे त्याने सर्वांची तोंड बंद केली. त्या मनातल्या मनात विचार करू लागल्या की भावाने शेती किंवा जमीन तर विकली नसेल ना? संगीताताईंनी त्यांच्या भावाच्या बायकोचा हात पकडला आणि खोलीत घेऊन गेल्या आणि विचारू लागल्या की, वहिनी, हे सर्व कसं शक्य झालं? तुम्ही तुमची जमीन तर विकली नाही ना? मला सर्व खरं खरं सांग. जर तुम्ही असं केलं असेल तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही आणि तुम्हाला तुमच्या सर्व गोष्टी मी परत देईन. मला तुमची अशी परिस्थिती पाहून तुमच्याकडून भेटवस्तू नको. त्यानंतर संगीताताईंच्या वहिनीने संगीताताईंच्या कानात असं काही सांगितलं की ते ऐकून संगीताताई अचानक हसू लागल्या आणि हसत हसत त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रूचे वाहू लागले. अशा प्रकारे भात की रस्म पार पडली. रात्री जेव्हा त्या त्यांच्या पतीसोबत एकट्या खोलीत होत्या तेव्हा म्हणाल्या, मी तुम्हाला एक सांगू का? सुरेशराव म्हणाले, बोल ना. संगीताताई म्हणाली, धन्यवाद, मी तुमची खूप आभारी आहे. त्यावर सुरेशराव म्हणाले, पण का? हा धन्यवाद कशासाठी? ती तिच्या डोळ्यात आलेल्या अश्रूंना पुसत म्हणाली, माझ्या माहेरची आणि माझ्या भावाची इज्जत वाचवण्यासाठी आणि सर्व नातेवाईकांसमोर ही पद्धत व्यवस्थितपणे पार पाडल्याबद्दल. त्यावर सुरेशराव म्हणाले, हे बघ, मी या सर्व पद्धतीच्या विरोधात आहे, पण मी तुलासुद्धा उदास झालेलं पाहू शकत नाही. माझा सर्व आनंद तुझ्यापासूनच सुरू होतो आणि तुझ्यावरच संपतो. त्यामुळे मी आधीच विचार केला होता की आपल्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस मी तुझ्या भावाकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. त्यामुळे मी त्याला आधीच पाच लाख रुपये देऊन आलो होतो. म्हणजे त्या पैशाने तो तुझी ओटी भरेल आणि इतर रीतरिवाज पूर्ण करेल. माझंसुद्धा यामध्ये काहीही नुकसान झालेलं नाही. माझे सर्व पैसे माझ्याच घरी परत आले आणि तुझ्या माहेरचं नावसुद्धा मोठं झालं. यावर संगीताताई रडत म्हणाल्या, खरंच तुमच्यासारखा नवरा माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझं नशीबच म्हणायचं.
असं म्हणत ती नवऱ्याला मिठी मारू लागली आणि अगदी लाडाने म्हणाली, अचानक आनंद देऊन तुम्ही मला रडवता हां? सकाळपासून माझं हृदय धडधडत होतं. तुम्ही ही गोष्ट मला आधी का सांगितली नाही? त्यावर सुरेशराव थट्टा करत म्हणाले, माझा सर्व आनंद तुझ्यामुळेच आहे. त्यामुळे आधी तुला त्रास देऊन तुला परत आनंदात बघण्यात मला खूप मजा येते. त्यावर संगीताताई म्हणाली, आता मी बोलू का? हो बोल ना. तुम्ही खरंच खूप प्रेमळ आहात. तुमच्या अशा वागण्यामुळे मी परत एकदा तुमच्या प्रेमात पडली. आज बरेच दिवसानंतर संगीताताईंना अगदी सुखाची झोप लागली. मित्रांनो, सुरेशरावांनी जे काही केलं ते योग्य केलं का? याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.